नेहमी तेच ते डाळ भात खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला भातासोबत खाण्यासाठी ज्या पद्धतीने कांद्याची पातळ भाजी बनवून दाखवणार आहे ही चवीला वेगळी आणि खायला मस्त चवदार लागते. त्यामुळे ज्यांना डाळ वगैरे न शिजवता काही वेगळं झटपट बनवायचं असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. तर चला मग हा वेगळा प्रकार बनवण्यासाठी इथं मी साधारण नऊ ते दहा कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेऊन त्यांना लांब कट लावत आहे. तुकडा पाडायचा नाही, व्हिडिओत पाहताय तसं भरल्या मिरच्यांसारखं कापा. आणि याचप्रमाणे आपल्याला हवंय चिंचेचा कोळ, त्यामुळे इथं मी सुरुवातीला चार ते पाच इंच चिंचेच्या तुकड्यांना भिजवून त्यांचा कोळ बनवून घेतलाय. तर चला मग आता गॅसवर पॅन किंवा कढई ठेवून त्यात दोन मोठे चमचे तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे एक लहान चमचा मोहरी व एक लहान चमचा जिरं आणि यासोबत पाच ते सहा काळी मिरी तसेच चिमूटभर हिंग व त्यानंतर आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्यांना मोठाड वाटून यात टाकायचं आणि त्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तसं तुम्ही इथं आलं लसणाची पेस्ट वापरलात तरी चालेल, पण अशा लसणाची चव ना भाजीत खूपच भारी येते. तर असा लसणाला हलकासा सोनेरी रंग आल्यानंतर यात घालूया दहा ते बारा लहान आकाराचे कांदे आणि मग यात आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकून मध्यम आचेवर दीड ते दोन मिनिटं कांद्यांना तेलात छान परतून घ्यायचं आहे. आणि हो, जर तुमच्याकडे असे लहान कांदे नसतील तर काय करायचं, तुमच्याकडे असतील त्या कांद्याला मोठाड चिरून इथं वापरू शकता. तुम्ही बघू शकता की कांद्यांना हलकासा रंग आलाय म्हणजे ते थोडेसे नरम झालेत. असं इतपत कांदे फ्राय झाल्यानंतर यात चिरून ठेवलेल्या हिरव्या मिरच्या आणि त्यासोबत चवीपुरतं मीठ घालून मिरच्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परत थोड्या वेळ परतून घ्यायचा आहे. तर इथं मिरच्या चांगल्या परतल्यानंतर यामध्ये दोन चिमूट हळद घालून परत सर्वांना काही सेकंद परतायचं. तर असं प्रत्येक जिन्नसांसोबत थोडं थोडं करत कांदा चांगलाच फ्राय झालाय पहा. असं कांदा तेलात छान फ्राय झाला ना तर आपल्या भाजीला सुद्धा मस्त टेस्ट येते. आता आपण यात बनवून ठेवलेला चिंचेचा कोळ टाकूया. तर भाजीत तुम्हाला आंबटपणा कसा हवाय त्यानुसार तुम्ही चिंचेचा कोळ थोडाफार कमी अधिक वापरू शकता. त्यानंतर लहान वाटीने साधारण एक ते दीड वाटी पाणी टाकून सर्वांना एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि मग याला एक ते दोन उकळी येण्याची वाट पाहूया. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा एक लहान वाटी ओल्या खोबऱ्याचा किस आणि हे चांगलं वाटलं जावं म्हणून त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालून याला स्मूथ वाटून घ्यायचं आहे. आणि हे पहा, असं खोबऱ्याचं तयार झालेलं पाणी किंवा दूध म्हणा चांगल्या उकळत्या पाण्यात ओतून घ्यायचं. आणि मग ही भाजी तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायची आहे त्या हिशोबाने पाणी घालून भाजीत गोड चवीसाठी थोडंसं गूळ किंवा एक लहान चमचा साखर टाकायचं. तसं हे टोटली ऑप्शनल आहे. तर या भाजीसोबत तुम्हाला भातच काय तर चपाती किंवा भाकरी खायची असेल तर यात तुम्ही दोन ते तीन चमचे बेसन पाण्यात मिसळून शेवटी म्हणजे की पाणी उकळल्यानंतर टाकून थोड्या वेळ शिजवून घ्या, म्हणजे हलकीशी दाटसर रस्सा भाजी तयार होईल.
तर हे पहा, साधारण दीड ते दोन मिनिटं भाजीला चांगलं शिजवून घेतल्यानंतर शेवटी यात कोथिंबीर टाकून मिसळून घ्यायचं आणि मग फायनली आपली भाजी सर्व्ह करण्यासाठी तयार झाली आहे. तर आंबट गोड तिखट अशा मिक्स चवीची मस्त अशी गरमागरम कांद्याची पातळ रस्सा भाजी एकदा भातासोबत खाल्लात ना मग पहा डाळीचं वरण वगैरे विसरून यालाच नेहमी नेहमी बनवावंसं वाटेल.